नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच CSC centre असणाऱ्या मित्रांना नवीन पॅन कार्ड काढताना बऱ्याचदा अडचणी येत आहेत. मित्रांनो, आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये CSC मार्फत पॅन कार्ड दुरुस्ती कशी करायची याचा व्हिडिओ पाहिला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण CSC मार्फत नवीन पॅन कार्डसाठी कसं अप्लाय करायचं याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम CSC मध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे व त्यानंतर सर्च सर्व्हिसेसमध्ये पॅन कार्ड सर्व्हिसेस टाईप करायचं आहे. यामध्ये पॅन कार्ड सर्व्हिसेसवरती क्लिक करायचं आहे व त्यानंतर लॉग इन विथ डिजिटल सेवा कनेक्ट यावरती क्लिक करायचं आहे व त्यानंतर डॅशबोर्डमध्ये कन्सेंट ॲक्सेप्ट करून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर VLE users click here यावरती क्लिक करून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरती अप्लाय न्यू पॅनवरती क्लिक करायचं आहे व ॲप्लिकेशन फॉर न्यू पॅनवरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर असा पॅन फॉर्म ओपन होईल. आता आपण डिजिटल मोडने पॅन कार्ड काढणार आहोत, त्यामुळे डिजिटल मोडवरती क्लिक करायचं आहे व खाली where you are from defence or NRI कॅटेगरीमध्ये नो करायचं आहे व both physical PAN card and e पॅनवरती click करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला रेफरन्स नंबर जनरेट होईल. त्यानंतर सिलेक्ट नेम टायटलमध्ये योग्य तो पर्याय निवडायचा आहे व सुरुवातीला लास्ट नेम टाकायचा आहे. त्यानंतर मध्ये फर्स्ट नेम व त्यानंतर मिडल नेम टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर have you been known by other नेमवरती नो वरती क्लिक करायचं आहे व जेंडर सिलेक्ट ऑटोमॅटिक होईल व त्यानंतर आपण जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे व आपल्याला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर एनरोलमेंट ID वरती क्लिक करायचं आहे व पॉपअपमध्ये री एंटर आधार नंबर, परत एकदा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे व ओके वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेम ॲज पर आधार म्हणजे आधारनुसार आपलं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. नेक्स्ट स्टेप यावरती क्लिक करायचं आहे. आपल्या डॉक्युमेंट डिटेल्समध्ये Aadhaar card issued by UID हे तिन्ही तिन्ही ठिकाणी दिसेल व मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करायचं आहे व आपला CSC मध्ये जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकून व्हॅलिडेट करायचा आहे.
वॉलेट पिन टाकून पे रुपीज 99.17, म्हणजे आपल्याला 99.17 रुपये पेमेंट करायचं आहे. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर आपण रिडायरेक्ट टू पॅन होईल व त्यानंतर आपल्याला Aadhaar matched using demographic details will be linked with PAN असा पॉपअप दिसेल. ओकेवरती क्लिक करायचा आहे व आपला ISD code जो की इंडिया आहे तो सिलेक्ट करायचा आहे व आपला एरिया कोड जो असेल तो एरिया कोड टाकायचा आहे व त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला ईमेल ID टाकायचा आहे व खाली स्क्रॉल करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पॅरेंट डिटेल्समध्ये आपल्या वडिलांचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला लास्ट नेम, नंतर फर्स्ट नेम आणि नंतर मिडल नेम टाकून घ्यायचा आहे. खाली स्क्रोल करून नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण बायोमेट्रिकने आधार कार्ड ऑथेंटिकेट करणार आहे, त्यामुळे बायोमेट्रिकवरती क्लिक करायचं आहे व आपली RD service discover झाल्यानंतर कॅप्चर या बटनावरती क्लिक करून आपण फिंगरप्रिंट कॅप्चर करून घ्यायचे आहे व कन्सेंट ॲक्सेप्ट करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण आपला ॲड्रेस ऑटोमॅटिक येईल व खाली स्क्रोल करून आपण सोर्स ऑफ इन्कम, ज्या प्रकारे आपल्याला सोर्स इन्कम आहे तो निवडायचा आहे व नेक्स्ट वरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपला एरिया कोड चेक करून घ्यायचा आहे व खाली स्क्रोल करून कपॅसिटीमध्ये हिमसेल्फ हरसेल्फ आणि व्हेरिफिकेशन प्लेस जे आहे ते निवडून घ्यायचं आहे व नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोडवरती ऑटोमॅटिक आधार कार्ड येईल व आपण सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपण ई साईनकडे रिडायरेक्ट होईल, त्यामध्ये आपण आधार नंबर टाकून घ्यायचा आहे व डिस्कवर बायोमेट्रिक डिव्हाइस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ग्राहकाचा फिंगरप्रिंट कॅप्चर करायचा आहे. फिंगरप्रिंट कॅप्चर झाल्यानंतर आपण कन्सेंट ॲक्सेप्ट करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला फॉर्म सबमिट होईल. त्या फॉर्मची प्रिंट आपण कस्टमरला द्यायची आहे व आपले 1 ते 2 दिवसात ऑनलाईन जीमेलवरती पॅन कार्ड येऊन जाईल व 10 ते 15 दिवसात पोस्टाने आपले पॅन कार्ड येऊन जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पॅन कार्ड काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण CSC मार्फत अगदी सोप्या पद्धतीने पॅन कार्डसाठी अप्लाय करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या Marathi Tell या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.